महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे गाजलेले मुद्दे म्हणजे महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, वोट जिहाद आणि बटेंगे तो कटेंगे. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. महाराष्ट्रात नुकतेच विधानसभा निवडणुकीचे मतदान झाले असून आता सर्वांचेच लक्ष निकालाकडे आहे. यंदाच्या निवडणुकीतील महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, लाडकी बहीण आणि वोट जिहाद आणि बटेंगे तो कटेंगे या मुद्द्यांवरती प्रचार झाला. यापैकी वोट जिहाद आणि बटेंगे तो कटेंगे दोन मुद्दे हे विशेष चर्चेत राहिले. विशेषतः बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा अतिशय वादग्रस्त ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्या प्रचार सभेत एक हे तो सेफ हे हा नारा दिला, तर उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे हा नारा देत जनतेला आवाहन केले. मात्र या विधानावरती मतभेद दिसून आले. या मुद्द्यांवरून भाजपवरती जोरदार टीका झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील बटेंगे तो कटेंगे यासारखी विधाने देशाच्या हितासाठी घातक ठरू शकतात असे सांगितले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनीही भाजपवरती टीका करत या विधानाचा विरोध केला. देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारादरम्यान वोट जिहाद हा मुद्दा आक्रमकपणे मांडला. मौलाना सज्जाद नोमानी यांचा व्हिडिओ दाखवत त्यांनी महाविकास आघाडीवरती मतपेटीवरती प्रभाव टाकल्याचा आरोप केला. शरद पवार यांनी या आरोपावरती प्रत्युत्तर देत फडणवीसांच्या वक्तव्यावरती टीका केली. या निवडणुकीतील महिलांच्या मतदानाची टक्केवारी वाढलेली असून लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात गाजली. तिचा सत्ता स्थापनेसाठी महत्त्वाचा परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच जाहीरनाम्यातील काही मुद्दे, शिक्षण, रोजगार, महिलांबाबत योजना असे अनेक मुद्द्यांवरती ही निवडणूक गाजली. एक्झिट पोलनुसार विविध मुद्द्यांवरती मतदारांचा कल कसा राहील तर जाणून घेऊया. महागाईवरती 30%, बेरोजगारीवरती 25%, भ्रष्टाचार 20%, वोट जिहाद 15% आणि बटेंगे तो कटेंगेवरती 10% आहे. तसेच गाजलेल्या मुद्द्यांचा मतदारांवरती कसा परिणाम होईल तर जाणून घेऊया. बटेंगे तो कटेंगे या मुद्द्याचा 40% मतदारांवरती सकारात्मक परिणाम झाला आहे, तर 50% मतदारांवरती नकारात्मक परिणाम झाला आहे, तर 10% मतदार हे तटस्थ आहेत. एक हे तो सेफ हे या विधानाचा 70% सकारात्मक प्रभाव आहे, तर 20% नकारात्मक प्रभाव आहे आणि 10% मतदार हे तटस्थ राहिले आहे. शिक्षण, रोजगार, महिलांसाठीच्या योजनांवरही प्रचारात भर देण्यात आला. या मुद्द्यांचा निकालावरती कसा प्रभाव पडतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. पण तुमच्या मते कोणता मुद्दा या निवडणुकीत निर्णायक ठरू शकतो हे आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.